नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. एक 8 दिवस झाले सैफ अली खानवरती हल्ला झाला, त्याच्यावरती चाकूचे 6 वार झाले हे आपल्याला माहिती आहे. आणि आता त्याची मध्य प्रदेशमध्ये जी असणारी संपत्ती आहे, मालमत्ता आहे, त्याच्यावरती टाच, आणि ते पण किती आहे, 15,000 करोड रुपये जप्त होण्याची वेळ आलेली आहे. खरोखरच असे ज्या वेळेला लोकांना अडचणी येतात की असं म्हटलं जातं की काय साडेसाती मागं लागलेली आहे का, आणि खरोखरच यांच्या मागे साडेसाती लागलेली आहे अशीच परिस्थिती झालेली आहे. 8 दिवसामध्येच ही एकदम ही अशी परिस्थिती उद्भवलेली आहे. या ठिकाणी आपण बघायचं आहे की अशा परिस्थिती ह्यांच्यावरती का उद्भवली कुंडलीमार्फत. आणि मागील एक 8 दिवसापूर्वी आपण व्हिडिओ केला होता, हल्ला झाला होता, त्याची कारण कुंडलीद्वारे बघितली होती. आणि आज आपण बघायचे आहे की अशी संकट त्याच्यावरती काय येत आहेत. तर बघूया. 16 ऑगस्ट 1970 दिल्ली येथे त्याचा जन्म झालेला आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे, या ठिकाणी आपण राशी कुंडली मांडलेली आहे, त्यांची रास त्याची मकर आहे. गंमत अशी आहे, ज्यांचा ज्यांचा म्हणजे सर्वांनी तुमचे मित्रमंडळी जर असतील तर ज्यांचा जन्म 16 ऑगस्ट 1970 च्या पुढे मागे एक 2-3 दिवस झाला असेल तर त्यांची रास धनु, मकर किंवा कुंभ ही येऊ शकते जर मागं झाले असेल तर. त्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा जर अशा काही घटना कमी जास्त प्रमाणात घडत असतील तर तुम्ही मला जरूर कमेंटमध्ये सांगायचं आहे. तुमचे जर मित्रमंडळी जर कोण अशी या तारखेला जन्म झाला असेल तर, कारण त्यांच्या कुंडलीमध्ये मेष राशीचा शनी बदलणार नाही, कर्क राशीचा मंगळ रवी बदलणार नाहीये, सिंह राशीचे बुध आणि केतू बदलणार नाहीये आणि कन्या राशीचे शुक्र आणि हर्षल सुद्धा बदलणार नाहीये. हे ग्रह त्यांच्या कुंडलीमध्ये असणारच आहे, जरी त्यांचा 2-3 दिवस पुढे मग किंवा मागे जन्म झाला असेल तरी सुद्धा त्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा ही काही कमी जास्त प्रमाणामध्ये नक्कीच अनुभव त्या अशा लोकांनी येत असतील. जरूर अशा लोकांनी मला कॉन्टॅक्ट करावं. म्हणजे ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून सुद्धा हे ज्योतिषशास्त्र कितपत खरं आहे हे सुद्धा लोकांना पर्यंत पोहोचलं जातं.
तर ह्यांची रास मकर आहे आणि सध्या आपल्याला माहिती आहे की कुंभ राशीमध्ये शनी आहे. कुंभ राशीमध्ये शनी असल्यामुळे सध्या मकर राशीला साडेसाती चालू आहे, परंतु ती शेवटची साडेसाती चालू आहे. ज्या वेळेला रास मकर असती अशा वेळेला मकर राशीमध्ये गुरु हा नीचेचा समजला जातो ज्योतिषशास्त्रामध्ये. गुरु असा नीचेचा समजला असल्या कारणामुळे जरा वरच्या लोकांचा, थोर लोकांचा आशीर्वाद अशा लोकांना कमी मिळत असतो. त्यानंतर आपण जर बघायला गेलो, जर कुंडलीमध्ये शनी चांगला असेल तर साडेसातीचा त्रास अशा लोकांना कमी होतो. परंतु या ठिकाणी त्यांच्या कुंडलीमध्ये आहे मेष राशीचा शनी आणि ज्योतिषशास्त्रानुसार मेष राशीचा शनी हा नीचेचा समजला जातो. म्हणजे नीच राशीमध्ये, म्हणजे मेष राशीमध्ये शनी असू नये आणि तो बरोबर त्यावेळेला मेष राशीमध्ये शनी आहे आणि म्हणून मकर राशीच्या लोकांना सध्या जाता जाता ही साडेसाती त्रासदायक ठरत आहे, ज्यांचा जन्म या दरम्यान झालेला आहे त्यांच्यासाठी खास करून. त्यानंतर कर्क राशीमध्ये मंगळ आहे आणि सध्या सुद्धा ग्रहमान कर्क राशीमध्ये मंगळ असल्यामुळे जो काही त्याला त्रास सहन करावा लागतो तर तो सध्या जास्त प्रमाणात सहन करावा लागतो. कारण अनेक वर्षापासून जी त्यांची कोर्टामध्ये केस मध्य प्रदेशमध्ये चालू होती तो सुद्धा निकाल यांच्या विरोधामध्ये लागण्याची सध्या शक्यता जोरदार आहे. आणि ज्यांचा मेष राशीमध्ये शनी असतो अशा लोकांना कोर्ट कचेरीमध्ये यश मिळणं अत्यंत कठीण जातं, पैसा वाया जातो आणि वेळ सुद्धा वाया जातो. तुम्ही सुद्धा तुमच्या <clears throat> काय तुमचा अनुभव आहे आणि जर अशी जर ग्रहमान तुमच्या कुंडलीमध्ये असेल तर कमेंट करून आम्हाला नक्की सांगायला हरकत नाहीये. पुढील भागामध्ये आपण बघणार आहोत सैफ अली खानचे 2 लग्न झाली आणि 2 लग्न सुद्धा एक जास्त वयाच्या महिलांबरोबर आणि एक अगदी दुसरं लग्न कमी वयाच्या महिलांबरोबर. असं होण्याचं काय कारण आहे हे सुद्धा आपण पुढच्या भागामध्ये बघायचं आहे. नक्की व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि ज्यांचा जन्म 16 तारखे ऑगस्ट आणि 1970 या दरम्यान झालेला आहे त्यांनी तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला या ठिकाणी काय अनुभव येत आहे. आणि तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर नक्की आम्हाला संपर्क करू शकता 9822119472 या नंबरवरती. नमस्कार. <clears throat>